Youtuber Samay रैनाला मुंबई पोलिसांनी अल्टिमेटम दिलाय. चौदा दिवसांच्या आत चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश या अल्टिमेटममध्ये देण्यात आलेले आहेत. समय रैनाला पोलिसांनी अशा प्रकारे हा अल्टिमेटम दिलाय. मुंबई पोलिसांनी ही कारवाई केली आहे. कार्यक्रमासाठी समय रैना अमेरिका टूरवर आहे आणि सतरा मार्चला भारतामध्ये तो परत येणार असल्याची माहिती कळते. मात्र चौदा दिवसांच्या आत हजर राहावं असे मुंबई पोलिसांनी त्याला आदेश दिलेले आहेत. समय रैनानं पोलिसांकडे वेळ मागितलेला आहे आणि समय रैना सध्या कार्यक्रमानिमित्तानं अमेरिकेमध्ये गेलेला आहे. सतरा मार्चला तो परत येणार आहे. मात्र पोलिसांनी एवढा वेळ तपास थांबवता येणार नसल्याचं सांगत त्याला चौदा दिवसांचा अल्टिमेटम दिलेला आहे. चौकशीसाठी हजर राहण्याचे या अल्टिमेटममध्ये आदेश देण्यात आले. दरम्यान समय रैनानं सोशल मीडियावर पोस्ट करत आपण पूर्ण सहकार्य करत असल्याचं म्हटलेलं आहे. पाहूया त्याची इन्स्टा पोस्ट. जे काही सुरू आहे ते हाताळणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. मी माझ्या चॅनलवरून इंडियाज गॉट लॅटंट शोचे सर्व व्हिडिओ हटवलेत. माझा एकमेव हेतू फक्त लोकांना हसवणं आणि चांगला वेळ देणं आहे. सर्व तपास निष्पक्षपणे व्हावा यासाठी मी सर्व यंत्रणांना पूर्णपणे सहकार्य करेन.
Zee चोवीस तास.